व्यवसाय सांभाळून बनवतात reels. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथील मेडिकल व्यवसायात असलेले अरविंद गंगात्रे हे सहपरिवार इंस्टाग्रामवर reels बनवून प्रसारित करीत असतात आणि त्यांना प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद सुद्धा मिळत असतो. अशा प्रसिद्धीपासून दूर असलेल्या रील star-अरविंद गंगात्रे यांची मराठी नाईन न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी घेतलेली पाहूयात ही विशेष मुलाखत.
नमस्कार, मराठी नाईन न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण महागाव येथे आहोत. येथील एक युवा उद्योजक आणि रील स्टार्स आपल्या सोबत आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. भाऊ, मराठी नाईन न्यूजच्या श्रोत्यांना तुम्ही तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी अरविंद गंगात्रे, यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील मी रहिवासी आहे.
तुम्ही अ, सध्या व्यवसाय अ, काय करता आणि reels बनवण्याची आवड तुम्हाला कशी काय झाली?
माझ्या मी सध्या मेडिकल स्टोर्स आहे माझं. माझ्या व्यवसायाला वीस वर्ष पूर्ण झालेत आणि शालेय जीवनापासून मला reels बनवण्यात आणि अं, कलेची मला फार आवड आहे.
हम्म. हम्म.
तर त्या अनुषंगाने मी थोडा फावला वेळ अं, रविवार आणि शनिवार हे माझ्या कलेसाठी मी देत असतो.
तर शालेय जीवनात असताना तुम्ही स्टेज शो वगैरे काही केले का? नाटक, कलापथक वगैरे?
हो, मी नाटक वगैरे केलेले आहेत, पण ते फार थोडंसं केलेले आहे. आवड होती मला पूर्वीपासून, पण ती अभ्यास आणि हे अभ्यास करणे आणि याच्या व्यतिरिक्त थोडंसं मला त्याच्यात आवड होती, पण तेवढा वेळ मी ते देऊ शकलो नाही.
हम्म.
पण आज ती आवड माझी पूर्ण तयार झाली माझी आज.
आता जसं की सोशल मीडियाच्या माध्यमातून आता एक नवीन प्लॅटफॉर्म निर्माण झालेला आहे. मग नंतर तुम्ही या माध्यमातून येऊन reels बनवायला सुरुवात केली समजा प्लॅटफॉर्म भेटल्यानंतर, तर तुम्ही अ, क- कशा प्रकारचे व्हिडिओ बनवता आणि अ, कशा अपलोड करता?
हो हो. हम्म. हा, हे माझं कोरोना काळात जेव्हा लॉकडाऊनची लॉकडाऊन सुरू झालं तेव्हा प्रथम लॉकडाऊन, त्यावेळेस रिकामा वेळ भरपूर होता माझ्याकडे.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस मी माझ्या परिवार, माझी मुलं वगैरे, त्यावेळेस आम्हाला ती आवड निर्माण झाली टिकटॉकच्या माध्यमातून.
हम्म.
तिथून मग मी सुरुवात केली. मग कॉ- माझ्या मुलाची कॉमेडी व्हिडिओ,
हुसैना, तुम इंग्लिश आती है?
हाँ सर, आती है.
हाँ तो बताओ, बेरे को इंग्लिश में क्या बोलते हैं?
मेरे को सर, मेरे को कुछ भी बोल दो, उसको क्या सुनाई देगा.
तिथून सुरुवात करत करत हळूहळू मग ते माझे फॉलोअर्स वाढत गेले आणि लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या येत गेल्या माझ्याबद्दल, तुम्ही छान बनवता.
नक्की.
तिथून मग मला थोडासा कॉन्फिडन्स आला आणि मी सुरुवात केली.
हम्म. अ, सामाजिक क्षेत्रातील अ, कार्य तुम्ही कशा प्रकारे लोकांना मदत वगैरे केली?
हा, कोरोना काळामध्ये जेव्हा अं, <clears throat> माझं मेडिकल स्टोर असल्यामुळं त्यावेळेस मी सॅनिटायझर आणि मास्क वगैरे याचा मी पुरवठा केला समाज समाजासाठी आणि अ, गोरगरिबांसाठी.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मी हे कार्य केले.
अ, reels बनवताना तुम्ही अ, समाज माध्यमावर किंवा सामाजिक उपक्रमावर बनवत असता, कशावर बनवत असता?
नाही, म्हणजे ते पण माझं असते आणि थोडंसं एंटरटेनमेंट.
हम्म.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं.
आवड म्हणजे कसं मुलांना समाजात आवडलं पाहिजे, म्हणजे एंटरटेनमेंट, कॉमेडी या माध्यमातून बनत असतो मी.
हम्म. हम्म. अ, आम्ही अ, बरेच तुमचे व्हिडिओ पाहिले आतापर्यंत. तुमच्या अ, अर्धांगिनी सुद्धा तुमच्या सोबत असतात आणि तुमचे अ, मुलं सुद्धा असतात.
हो हो बिलकुल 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 हो.
मग त्यांची कशी तयारी करून घेतली या क्षेत्रात तुम्ही रील्सच्या माध्यमातून बनवण्यासाठी?
हा, त्यांची तर तसं मी त्यांना तयार केलं, तसे त्यांच्यामध्ये ॲक्टिव्हिटी होतीच तशी, पण मला आवड होती ना पहिलेपासून, आवड असल्यामुळे त्यांना मी तयार केलं.
हम्म.
पहिले तयार होत नव्हते ते, पण माझ्या अनुषंगाने बघ चला माझे बघत असल्यामुळे ते पण तयार झालेत आणि माझ्यासोबत ते करू लागले.
हम्म. अ, आतापर्यंत तुम्ही अ, किती reels अपलोड प्रसारित केल्या?
जवळपास माझे अडीचशे झालेत.
अडीचशे झाले.
हो
अ, महागाव सोडून तुम्ही अ, म्हणजे भ्रमंतीवर वगैरे गेल्यावर तिथं सुद्धा reels वगैरे बनवता का?
हो ना, बिलकुल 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 बिलकुल.
अ, किती फॉलोअर्स वगैरे आहेत तुमचे?
आता जवळपास माझे बाराशे तेराशे जवळपास फॉलोअर्स आहेत.
हं. शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
माझं डिप्लोमा झालेलं आहे फार्मसी.
डिप्लोमा. अ, तुम्ही reels वगैरे भरपूर अपलोड केलेले आहेत, चांगल्या प्रकारे तुमचे फॉलोअर्स वगैरे पण आहेत आणि तुम्ही अ, चांगल्या प्रकारे चर्चेत आहात महागाव तालुक्यात. एखाद्या एजन्सीने तुम्हाला ऍड वगैरे करण्याची संधी दिल्यास तुम्ही करणार का?
बिलकुल नक्कीच.
तर कोणत्या क्षेत्रात ऍड करायची संधी अस- अ, करायला आवडेल तुम्हाला?
क्षेत्र म्हणजे आता सामाजिक क्षेत्र असेल का कोणाला काही प्रबोधन काही करायचं असेल तर त्या क्षेत्रामध्ये मी करू शकतो.
शेतीविषयी काही अ, ज्ञान तुम्हाला? शेती करता तुम्ही?
हो, शेती आहे ना माझी, पण ते
शेती शेतकऱ्यावर आधारित काही बनवणार नाही का reels वगैरे बनवणार येणाऱ्या काळात समजा?
नाही सध्या तर नाही म्हणले, पण अवश्य बनवून. बिलकुल बिलकुल
तर नक्कीच आतापर्यंत तुम्ही अनेक reels तयार केले आणि ते अपलोड पण केले. एखादी reels जी अ, आमच्या मराठी नाईन न्यूजच्या श्रोत्यांना दाखवू शकतो.
बिल अवश्य बिलकुल.
आपल्यासोबत होते महागाव येथील reel star Arvind Gangatre. Medical shop अ, सांभाळून आणि अनेक सामाजिक कार्यक्रम करता करता त्यांनी reels या क्षेत्रात एक हातखंडा निर्माण केलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की आपल्याला जर आवड असली कोण्याही क्षेत्रात तर वेळेचं कोणतंही माणसाला बंधन नसते. अरविंदजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मराठी नाईन न्यूज कडून अ, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.